आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की ज्यावेळेला नाना सगळ्यांना सांगतात की ऐश्वर्याने मला ढकललं होतं, त्यावेळेला ऐश्वर्या सगळ्यांपासून घाबरून नजर चोरून तिच्या खोलीमध्ये जाऊन बसते. ऐश्वर्याने दरवाजा बंद करून घेतलेला असतो. तर नानांनी घरातल्या सगळ्यांना सांगितलेलं असतं की ऐश्वर्या बाबतीत जो काही निर्णय घ्यायचा आहे ते आता तुम्ही सगळ्यांनी मला सांगा. आणि मग सगळ्यांचं जे काही मत असतं त्याच्यात चिट्टा करून कुटुंब कौल कलशमध्ये नानांनी टाकायला सांगितलेलं असतं. आणि कुटुंबातले सगळेजण मग चिठ्ठीवरती ऐश्वर्याला घरातून बाहेर काढा असं लिहितात. सारंगने सुद्धा तेच लिहिलेलं असतं. आणि मग नंतर नाना जानकीला सांगतात की ऐश्वर्याला खाली घेऊन ये, तिला आता या घरातून बाहेर काढायचं. तेव्हा जानकी म्हणते तिला घरातून बाहेर तर काढायचंय पण असं नाही, अवंतिका तू चल माझ्यासोबत जरा. म्हणून मग जानकी अवंतिकाला पण ऐश्वर्याच्या खोलीकडे घेऊन जाते. पण जानकीला माहीत असतं की ऐश्वर्या काय असं तसं दार उघडणार नाही, त्यामुळं मग जानकी एक प्लॅन करते आणि तिथं ऐश्वर्याचे वडील सयाजी काका आल्यासारखं नाटक करते. जानकी उगाचच म्हणत असते, या सयाजी काका ऐश्वर्या काय आमचं ऐकतच नाहीये, तुम्ही तरी सांगा तिला दरवाजा उघडायला. आणि मग ऐश्वर्याला वाटतं की खरंच तिचे डॅडा आले असतील. आणि मग जानकीच्या या प्लॅनला ऐश्वर्या फसते आणि दरवाजा उघडते. ऐश्वर्याने डॅडा आले असतील म्हणून खूप आनंदाने दरवाजा उघडलेला असतो, परंतु जेव्हा तिला समोर जानकी आणि अवंतिका दिसतात तेव्हा परत ऐश्वर्या दार बंद करत असते. पण जानकी आणि अवंतिका दरवाजा ढकलून तो दरवाजा तिला ओपन करायला लावतात. आणि मग जानकी ऐश्वर्याला हाताला धरून खाली घेऊन जाते सगळ्यांसमोर. मग जानकी ऐश्वर्याला म्हणते, माग या सगळ्यांची माफी माग, तू प्रत्येकाला एकमेकाच्या विरोधात उभं केलंस, प्रत्येकाच्या मनामध्ये एकमेकाच्या विरोधात सुडाची भावना निर्माण केलीस, तुझ्यामुळे नानांची ती अवस्था झाली, नाना खुर्चीला खिळून राहिले, आईंना सुद्धा खूप त्रास झाला, आईंची सुद्धा माफी माग, ऋषिकेशची सुद्धा माफी माग, त्यांच्या आईपासून त्यांना तू दूर केलंस, माझ्या ओवीची काय चूक होती, तिला तिच्या आजी आजोबांपासून दूर केलंस, सुखासमाधानात राहिली असती माझी ओवी, पण तिला तू दारिद्र्य दाखवलंस, तर असणाऱ्या प्रत्येकाची तू माफी माग, या प्रत्येक भावंडांची तू माफी माग, तू प्रत्येकाला एकमेकांपासून दूर केलंस. तर मग ऐश्वर्या सुमित्राला आई असं म्हणत असते, तेव्हा मग सुमित्रा ऐश्वर्यावर चिडते आणि म्हणते, अजिबात मला आई म्हणू नकोस, तू मला आई म्हणायचं नाहीस, असं सुमित्रा ऐश्वर्याला ठणकावून सांगते. आणि मग सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, सगळ्यात आधी तू या जानकीची माफी माग, तुझ्यामुळं तिला एवढा अपमान सहन करावा लागला, तिच्या हक्काच्या घरातून तिला बाहेर जावं लागलं, तिच्या पायावर नाक घासून तिची माफी माग. आणि मग ऐश्वर्या जानकीच्या पाया पडत असते, तेव्हा जानकी म्हणते, नाही थांब, मी तुझ्यासारखी इतकी खालीच्या पातळीला गेलेली स्त्री नाही, तू मला तुझ्या पायावर नाक घासून माफी मागायला लावली होतीस, पण मी तसं कधीच करू शकणार नाही, मी तुला माझ्या पायावर नाक घासू देऊ शकत नाही, कारण मी ती स्त्री नाही की दुसऱ्या स्त्रीला अपमानित झालेलं मी बघू शकेल. मला मान्य आहे की मी तुला एकदा नाही तर अनेकदा असं बोलले की एक ना एक दिवस मी तुला माझ्या पायावर नाक घासायला लावेल, पण मी तुला ते तुझी लायकी दाखवायला बोलले, पण प्रत्यक्षात मी तुझ्या इतकी खाली उतरू शकत नाही.